नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agrowon आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, टोमॅटो, लसूण आणि हळद पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. कापसाच्या बाजारावरील दबाव सतत दिसून येत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाची विक्री अजूनही वाढलेली आहे. आज दुपारपर्यंत कापसाचे वायदे एकोणसत्तर पॉईंट एकवीस सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते. तर देशातील बाजारातही जुलैचे वायदे पंचावन्न हजार तीनशे रुपये प्रतिखंडीवर होते. तर बाजार समित्यांमधील भाव सात हजार ते सात हजार सातशे रुपयांच्या दरम्यान होते. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. सोयाबीन बाजारावरील दबाव देखील कायम आहे. सोयाबीन सतत निचांकी पातळीवर ट्रेड होत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे वायदे आज दुपारी दहा पॉईंट एकवीस डॉलर प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे तीनशे एकोणीस डॉलर प्रतिबुशेल्सवरती होते. शेतातील बाजारातही सोयाबीनचे भाव दबावातच आहेत. सोयाबीनला आजही चार हजार दोनशे ते चार हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. देशात सोयाबीनचे भाव चाळीस हजार रुपये प्रतिटनांवरती होते. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. टोमॅटोच्या बाजारातील आवक गेल्या काही आठवड्यांपासून कमी होत आहेत. बाजारातील काही प्रमाणात सुधारत असलेली आवक आणि वाढलेल्या दरात कमी झालेला उठाव यामुळे दरात काहीशी नरमाई आली आहे. टोमॅटोचा बाजार सरासरी तीन हजार पाचशे ते चार हजार रुपयांच्या दरम्यान आहे. राज्यातील अनेक भागात सध्या टोमॅटोची आवक सरासरीपेक्षा कमीच आहे, पण आवक हळूहळू वाढू शकते असा अंदाज टोमॅटो बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हळदीचा बाजार गेल्या काही दिवसांपासून स्थिरावला आहे. हळदीच्या भावावर वाढत्या लागवडीचा परिणाम होत आहे, त्यामुळे हळदीचा भाव उच्चांकापासून कमी होऊन स्थिरावलेला दिसतो. पण हळदीला सरासरी बारा हजार ते पंधरा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. हळदीच्या भावातील नरमाई आणखी काही आठवडे राहू शकते. हळदीच्या भावात काहीसे चढउतार देखील राहू शकतात असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. राज्यात लसणाचे भाव सध्या तेजीतच आहेत. लसणाची बाजारातील आवक मागणीच्या तुलनेत खूपच कमी आहे. महत्त्वाच्या लसूण उत्पादक राज्यांमध्ये आणि महाराष्ट्रातील उत्पादक भागात यंदा कमी पाऊस आणि बदलत्या वातावरणाचा लसूण पिकाला फटका बसला, त्यामुळे उत्पादन कमी राहून पुरवठा घटला आहे. सध्या लसणाला गुणवत्तेप्रमाणे चौदा हजार ते वीस हजार रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळतोय. लसणाचा पुरवठा आणखी काही महिने कमी राहू शकतो, त्यामुळे लसणाचे भाव टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.